मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार आमदार यशवंत माने ज्यांनी मोहोळच्या तथाकथित राजकीय गुंडाला हाताशी धरून मागील निवडणुकीत विजय मिळवला होता. त्यानंतर आपल्या राजकीय ताकदीचा गैरवापर करत मोहोळचे अनेक शासकीय कार्यालय हे अनगरच्या दावणीला बांधण्यात आल्याने मोहोळच्या जनतेमध्ये रोष निर्माण झाला होता आणि हाच रोष दाखवत मोहोळच्या जनतेने अनगरची दादागिरी मोडीत काढत राजू खरे या नवख्या उमेदवाराला विजयी केलंय. यामध्ये मोहोळचे सर्व विरोधक एकवटल्यानेच हा विजय निश्चित झाला होता. राजू खरे यांच्या प्रचारासाठी आलेले राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी राजू खरे यांची अशा प्रकारे प्रशंसा केली होती.
ढुंकून सुद्धा बघायचं नाही हा निकाल त्यांनी घेतला. आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली. आणि एक भक्कम माणूस, साधा सुद्धा आहे कसा, एकदम भक्कम, या भक्कम माणसाची निवड या ठिकाणी केली. मग आम्ही मोठ्या मताने त्यांना विजयी करावं.